स्वागत आहे लाईव्ह वरती. नमस्कार. नेमका भावांनो, लाईव्ह चालू करायला ना नेमका फोन कोणाचा कोणाचा तडमडतो, नेमका फोन येतो कोणाचा कोणाचा तरी. विचार करा भावांनो. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला. हाय. आज सॉलिड गरमी आहे भावांनो, मुंबईला खूप गरमी आहे. आणि हाय. खूप गरमी आहे मुंबईला आमच्या. आता गरमी सुरू झाली आहे. आता असा कंटाळा येईल ना, खूप कंटाळा येईल भावांनो. काही लोक इंस्टावरती मला मेसेज करतात, "ताई, तू नेहमी ॲटोने जातेस का?" तर ॲटोने जात नाही मी. बसमध्ये मी पहिले घरातून तिकडून बस पकडते मी घराजवळून आणि नंतर मग अर्ध्या रस्त्यामध्ये बस थांबते, म्हणजे दुसरीकडे बस जाते दुसऱ्या ठिकाणी आणि मग तिथे उतरून मग मी ॲटोने जात असते माझ्या कामाला. नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हला. दिल आने की बात है. नमस्कार. स्वागत आहे. मी पुन्हा चालू करू का लाईव्ह? लाईव्ह पुन्हा चालू करू का? हां, मी लाईव्ह पुन्हा चालू करू का भावांनो? सांगा बरं, पुन्हा चालू करू का? बाहेर ट्रॉफिक बघू शकता तुम्ही. बाहेर ट्रॉफिक बघा, खूप ट्रॉफिक आहे. हाय, नमस्कार. बघितली किती ट्रॉफिक आहे भावांनो? खूप ट्रॉफिक आहे.
ट्रॉफिक सॉलिड आहे आज. खूप आहे. त्यात गरमी पण आहे. कळलं? आणखी होळी सुद्धा जळली. अगोदरच गरमी आली भावांनो, विचार करा. नाहीतर दरवर्षी होळीच्या नंतर गरमी सुरू होते. ह्या वर्षी होळीच्या अगोदर गरमी आली. निसर्ग पण आपल्यावरती क्रोधित झाला आहे भावांनो, खरं सांगेल तर. खरं म्हणलं तर निसर्ग सुद्धा आपल्यावर खूप क्रोधित झाला आहे. कळलं का? नाहीतर पूर्वीपासून होळीच्या नंतर गरमी सुरू व्हायची. होळी जळल्याच्या नंतर, बरोबर ना? आता 2026 मध्ये होळीच्या अगोदरच गरमी सुरू झाली. असं निसर्ग आहे, निसर्गाच्या पुढे आपण नाही जाऊ शकत. बरोबर आहे ना? मग ट्रॉफिक बघू शकता बाहेर, ट्रॉफिक बघा, मुंबईचे ट्रॉफिक <laughs> बघा, मुंबईचे ट्रॉफिक किती आहे. कळलं? या सगळ्या धावपळीतून आम्हाला जीवन जगावं लागतं मुंबईकरांना भावांनो. विचार करा तुम्ही, कसं जगायचं ह्या धावपळीमध्ये, विचार करा भावांनो. एवढं धावपळीचं जीवन आहे भावांनो, खरंच सांगू का, खूप धगधगीचं जीवन आहे. आपल्याला वाटतं तेवढं आयुष्य सोपं नाहीये मानवाचं, कळलं? आपल्याला वाटतं ना आयुष्य सोपं आहे, आयुष्य सोपं नाही भावांनो. खूप स्ट्रगल करावी लागते, खूप मेहनत करावी लागते आणि या मेहनतीमध्ये <laughs> केव्हा आपलं आयुष्य निघून जातं कळतच नाही. बरोबर आहे ना? हा, या मेहनतीमध्ये आपलं केव्हा आयुष्य निघून जातं कळतच नाही भावांनो. बरोबर आहे ना? क्या हुआ दीदी अभी आज? कुछ नहीं हुआ. क्या होएगा राजू?
अरे काम करोगे तो खाएंगे खाएंगे, नाही तर उपाशी मरेंगे. हा, ते तर बरोबर आहे. काम केलं तर खाणार, नाही तर बरोबर आहे तुमचं. नाहीतर उपाशी मरणार. ताई, मला फक्त एक मुलगी आहे. मुलगी बघा ना. हे कोण आहे? इकडे काय मी ब्रोकरचं काम करते काय? हा, मुलगी बघायला ब्रोकरची काम करते का मी? होय रे, होय रे नरसाळ्या, इकडे काय ब्रोकरची कामं करते का? हा, मुलगी बघा ना. मुर्दांनो, लाईक करा पहिलं. लाईक करा पहिलं, लाईक करा. लाईक करा अगोदर. लाईक करा. आने की बात है, जाने क्या बात है. लाईक करा, लाईक करा. खूप गरमी आहे भावांनो, सॉलिड गरमी आहे खूप मुंबईला आमच्या. तुमच्या तिकडे आहे का गरमी? सांगा मला, आहे का? भावांनो, कसे तुम्ही? बरे आहेत का? शुभ सकाळ सर्वांना. आणि आज ना रेंजचा इश्यू आहे मला वाटतं जास्त. कालच्यापेक्षा आज खूप इश्यू आहे रेंज. बरोबर आहे, बरोबर आहे.
बाहेरचं वातावरण इतकं म्हणजे धूळ आहे वातावरणात भावांनो, खूप धूळ आहे. कळलं का? खूप धूळ आहे वातावरणामध्ये बाहेरच्या. बोलो ना, बोलते की. बाहेर बघू शकता. खूप धूळ आहे बाहेर. सॉरी भावांनो. अरे, माझा आवाज येतोय का भावांनो? आवाज येतोय का माझा? हा, आवाज येतोय का? दीवाने की बात. बोलो ना, बोलो. उधर इधर उधर से बोल रही हूँ ना. मेरी आवाज आ रही क्या? आवाज आ रही क्या मेरी? माझा आवाज येतोय का? हा. कान में.